नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण driving licence संदर्भात नवीन आलेल्या अपडेटबद्दल बोलणार आहोत. म्हणजेच आता पहिल्यासारखे डायरेक्ट 20 वर्ष व्हॅलिड असणारे licence मिळणार नसून ते तुमचे वय किती आहे त्यावर पूर्णपणे अवलंबून असेल. तुम्हाला स्वतःसाठी नवीन driving licence बनवायचं असेल, तुमच्या driving licence ची मुदत संपली असेल किंवा driving licence ची मुदत संपायला आली असेल तर तुम्हाला हे नक्की माहीत असले पाहिजे की आता driving लायसन्सवरही वयोमर्यादा लावण्यात आली आहे. तर त्याची 4 वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये विभागणी करण्यात आली आहे. तर या अगोदर 15 ते 20 वर्षांच्या कालावधी असणारे driving licence उपलब्ध करून मिळायचे आणि त्यावेळेस बऱ्याच जणांना सहजरित्या driving licence भेटतही होते. पण आता हे होणार नाही, कारण की आता तुमच्या वयोमानानुसार तुमचे driving licence हे फक्त 5 वर्षांसाठी असू शकते किंवा 7, 9, 11, 13 असे कितीही वर्षांचे असू शकते. तसेच तुमचे वय किती आहे यावर driving लायसन्सची व्हॅलिडिटी ही आपल्या वयानुसार किती असणार आहे या सर्व गोष्टी आपण पुढे सविस्तर पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. तर Ministry of Road Transport and Highways यांच्या परिवहन सेवा वेबसाईटवर प्रायव्हेट वाहनांची यादी दिली आहे, जी नॉन ट्रान्सपोर्ट वाहने आहेत त्यांच्या driving लायसन्सची वयानुसार 4 वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये विभागणी करण्यात आली आहे. ज्यामध्ये पहिल्या कॅटेगरीमध्ये 55 वर्षांपर्यंत किंवा 55 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या लोकांचा समावेश आहे. जसे की 58 व 60 वयोमर्यादा असलेल्या लोकांना स्वतःसाठी नवीन driving licence काढायचे असेल किंवा त्यांच्या driving लायसन्सची मुदत संपली असेल व त्यांना त्यांचे licence रिन्युअल करायचे असेल तर सध्याच्या नियमानुसार अशा लोकांच्या driving लायसन्सची वैधता ही फक्त 5 वर्षांसाठी बनवली गेली आहे. जर समजा एखाद्याचे वय 56 वर्ष असेल व त्यांना driving licence नवीन बनवायचे असेल किंवा रिन्यू करायचे असेल तर ते 5 वर्ष वाढवून म्हणजेच वयाच्या 61व्या वर्षापर्यंत त्याची मुदत असेल आणि ते एक्सपायर झाल्यानंतर पुन्हा 5 वर्षांसाठी बनवावे लागेल. जर तुमचे वय 58 वर्ष असेल तर ते 5 वर्षांनंतर म्हणजेच 63 वर्षांनी एक्सपायर होईल व त्यानंतर नवीन किंवा जुने licence काढायचे झाले तर ते फक्त 5 वर्षांसाठी त्याची मुदत असणार आहे. आता दुसऱ्या कॅटेगरीमध्ये असे लोक आहेत ज्यांचे वय एकतर 50 वर्ष किंवा 50 वर्षांपेक्षा जास्त आहे परंतु 55 वर्षांपेक्षा कमी आहे, म्हणजेच 50 ते 55च्या मध्ये ज्यांचं वय आहे अशा लोकांना driving licence नवीन किंवा रिन्यू करायचे असेल तर नवीन नियमानुसार जे त्यांचे वय आहे त्यानुसार त्यांच्या वयाच्या 60 वर्षांपर्यंत ते व्हॅलिड केले जाईल. उदाहरणार्थ जर वय 52 वर्ष असेल तर रिन्यू करायचे झाले तर ते 8 वर्ष केले जाईल, म्हणजेच त्याची व्हॅलिडिटी ही तुमच्या वयाच्या 60व्या वर्षापर्यंत असेल. आणि जर तुमचे वय 54 वर्ष असेल तर ते फक्त 6 वर्षांसाठी रिन्यू केले जाईल आणि त्याची व्हॅलिडिटी तुमच्या वयाच्या 60व्या वर्षापर्यंत असणार आहे. आणि 60 वर्षांनंतर तुम्हाला नवीन licence काढायचे झाले किंवा रिन्यू करायचे असेल तर ते 5 वर्षांसाठी लागू होईल. तर आता बघूया बाकीच्या 2 कॅटेगरी.
तर तिसऱ्या कॅटेगरीमध्ये ज्यांचे वय 30 वर्ष किंवा 30 वर्षांपेक्षा जास्त आहे परंतु 50 वर्षांपेक्षा कमी आहे, म्हणजेच 31 ते 50 या रेंजमध्ये असणाऱ्या लोकांना नवीन licence किंवा रिन्यू करायचे असल्यास त्याची व्हॅलिडिटी 10 वर्षांसाठी असणार आहे, असा त्याचा नियम आहे. म्हणजेच तुमचे वय 34 वर्ष असल्यास ते 44व्या वर्षापर्यंत व्हॅलिड असणार आहे व जर वय 35 असेल तर ते 45 वर्षांपर्यंत लागू असणार आहे. आणि जर तुम्हाला पुन्हा रिन्यू करायचे असेल तरीही तुम्हाला 10 वर्षांच्या कालावधीसाठी मान्यता देण्यात येईल. आता जो चौथा वर्ग आहे तो म्हणजे 30 वर्षांपेक्षा कमी असणारा वर्ग. जर तो 18, 19, 20 वर्ष असा वयोगट असेल तर ती वेगळी गोष्ट आहे, पण जर तो 21 ते 29 त्या वयोगटातला असेल तर तो वेगळ्या कॅटेगरीमध्ये येतो. तेथे दोन वेगवेगळ्या कॅटेगरी दिल्या आहेत. जर तुमचे वय 18, 19 वर्ष किंवा 20 वर्ष आहे तर तुमच्याकडे असलेल्या driving लायसन्सची व्हॅलिडिटी ही 20 वर्ष असणार आहे व जर तुमचे वय 21 ते 29 वर्षांदरम्यान असेल तर तुमच्या वयाची 40 वर्ष पूर्ण होईपर्यंत तुम्हाला तुमचे driving licence दिले जाईल. म्हणजेच जर तुमचे वय 24 वर्ष असेल तर ते 16 वर्षांच्या वैधतेसह देण्यात येईल आणि तुमच्या वयाच्या 40व्या वर्षी त्याची वैधता संपेल. आणि जर तुमचे वय 29 वर्ष असेल तर तुम्हाला 11 वर्षांची व्हॅलिडिटी असणारे licence तुम्हाला मिळेल व तेथे तुमच्या वयाच्या 40व्या वर्षी त्याची वैधता संपेल. तर या चार वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत. हे पूर्वीसारखे आता नाही, आता खूप काही बदलले आहे. आता जर आपण येथे जास्तीत जास्त वयोमर्यादेबद्दल बोललो तर येथे मी तुम्हाला अधिकृत सूचना दाखवत आहे. साधी गोष्ट आहे की जोपर्यंत तुम्ही कोणतेही वाहन चालवण्यासाठी शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असाल, जसे की तुमचे वय 50 वर्ष असो, 60 वर्ष किंवा 70 वर्ष, पण तुम्ही शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असाल म्हणजेच वैद्यकीय चाचणीत फिट झालात व लर्निंग व परमनंट driving licence परीक्षेमध्येही उत्तीर्ण झालात तर तुमचे driving licence बनवले जाईल. असे नाही की तुम्ही 55 ते 70 वर्ष झालात की तुम्हाला driving licence मिळणार नाही, तर असं नाही आहे. यामध्ये तुम्ही फिजिकली फिट असणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही व तुम्हाला driving licence मिळून जाईल. तर driving licence संदर्भात हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.